हॅलो एव्हरीवन, ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी टोमॅटोची चटणी. जेव्हा कधी घरात कोणती भाजी शिल्लक नसेल किंवा काहीतरी मस्त झणझणीत खावंसं वाटत असेल तेव्हा या पद्धतीने टोमॅटोची चटणी एकदा नक्की ट्राय करा, नक्की सर्वांना आवडेल. तर सिंपल रेसिपी आहे, अगदी घरगुती साहित्यामध्येच. वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर साधारण दोन ते तीन माणसाला पुरेशी अशी मी भाजी दाखवणार आहे. यासाठी इथे मी तीन मोठे टोमॅटो रफली चॉप करून घेतलेले आहेत आणि सोबतच आपल्याला लागणार आहे कांदा. तर दोन मीडियम आकाराचे कांदे ते देखील मी बारीक असे चिरून घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं म्हणजे भाजी छान होते. तर तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. एक चमचाभर मोहरी आहे इथे. छान तडतडली की यामध्ये एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. हे दोन्ही छान तडतडले की आपल्याला यामध्ये जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही कांदा उभा चिरला तरी पण छान लागतो, पण मी बारीकच चिरून घेतलेला आहे. तर हा आपल्याला एक दोन तीन मिनटं परतवून घ्यायचा आहे. मी इथे कांदा जास्त गोल्डन करणार नाही आहे, थोडासा सॉफ्टच करून घेणार आहे. तुम्हाला जर असं आवडत नसेल तर तुम्ही इथे कांदा गोल्डन करून घेऊ शकता. तर इथे बऱ्यापैकी सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. इथे टोमॅटो मी रफली चॉप केलेले आहेत. आता लगेच यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ मी लगेच घालून घेते कारण आपण टोमॅटो रफली चॉप केलेत आणि ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे लगेच मीठ मी घालून घेतले. छान मिक्स करून घ्यायचे आणि एक दोन तीन मिनटं आपल्याला हे टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत. तर झाकण लावून घेऊ शकता किंवा असंही टोमॅटो शिजवून घेऊ शकता. फारसा वेळ लागत नाही टोमॅटो शिजण्यासाठी, एक दोन तीन मिनटं पुरेसे आहेत. गॅस मीडियम ठेवलेला होता मी. आता बऱ्यापैकी टोमॅटो इथे शिजलेले आहेत. आता मी काय करणार आहे, हा जो चमचा घेतला आहे त्या चमच्यानेच मी टोमॅटो चांगले मॅश करून घेणार आहे. इथे जितका आपण टोमॅटो चमच्याने मॅश करू तितके ते टेस्टी लागतात. तुम्हाला हवं तर इथे मॅशर देखील वापरू शकता, पण मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर टोमॅटोची चटणी खूपच टेस्टी लागते.
बरेच जण टोमॅटोच्या चटणीमध्ये टोमॅटो हा मॅश करत नाही, तसाच ठेवतात तो, पण मुले खात नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने मॅश केला तर मुले नक्की खातील, टोमॅटो वेचून काढणार नाहीत. तर आता छान मॅश झाले, यामध्ये मी हळद घालून घेतलेली आहे आणि तिखट आवडीनुसार घालून घ्यायचं आहे. यामध्ये मी जास्त मसाले ॲड करणार नाही आहे, जितकी सिंपल ही चटणी करू आपण तितकी ती टेस्टी लागते. तुम्हाला आणखी मसाले ॲड करायचे असतील तर तेही करून घेऊ शकता. छान दोन तीन मिनटं आपल्याला परतवून घ्यायचे, म्हणजे तेल सुटेपर्यंत आपल्याला ही भाजी परतवून घ्यायची आहे. तर एक दोन तीन मिनिटांनी तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला. आता काय करणार आहे, इथे मी भाजलेले शेंगदाण्याची भरड घेतलेली आहे, साधारण अर्धी वाटी, ती यामध्ये घालून घेणार आहे. शेंगदाणे आवडत नसतील तर नाही घातले तरी चालेल, पण छान टेस्ट लागते त्यामुळे मी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. एक दोन तीन मिनटं छान परतवून घ्यायचे आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आपली इथे चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही भाकरी, चपाती कशासोबतही खाऊ शकता, खूपच टेस्टी लागते. तर आता मस्त आपण ही गरमागरम भाजी सर्व करून घेऊया. तर आजची ही झटपट होणारी आणि कमीत कमी साहित्यामध्ये होणारी टोमॅटोची चटणी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. jyotiscreativity channel पाहत रहा. बाय.